नमस्ते, तुमचा परिचय द्या.
पांडुरंग यशवंत वाघमोडे, मुक्काम पोस्ट बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके, आता आपण जे पाहतोय सगळं तर हे बोरीमध्ये क्षेत्र आहे ऊसाचं, क्षेत्र शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, म्हणजे ही व्हरायटी शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
हो, शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. हो,
ओके, आता तुम्ही सगळे तुम्ही मुकदम आहे, तुम्ही तुम्ही ऊस तोडताय, तुमचा परिचय द्या.
मुकद माहिती ऊस तोडणार. हो, नाव सांगा.
नमस्कार.
मिसाळ विठ्ठल नारायण,
ओके, तुम्ही तुमचं गाव कोणतं आहे?
भांड्याचा आंबळनेर, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
म्हणजे बीडमधून तुम्ही आले तिकडं ऊस तोडायला. मी असं ऐकलं की तुम्ही दुसरीकडे कुठेतरी तोडत होते आपल्या शेजारच्या प्लॉटमध्ये, म्हणजे हा ऊस पाहिला त्यावेळेस तुम्ही म्हटले की मला हाच ऊस तोडायचा, असं का बरं, काय कारण?
आपल्याच शेतात त्या प्लॉट. हा,
न मला दिसला ना तसा.
नाही, ऊसच चांगला सर.
बर बर,
ऊसाला आवरेज निघणार आहे,
हा,
हा,
ऊस चांगला आहे, मोठा आहे जाडीला.
जाडीला मोठं आहे.
हां, आणि
आता जे तुम्ही ऊस तोडताय ते किती दिवस झाले तोडताय, म्हणजे लोकांचे ऊस सगळ्यांचे?
कारखाना चालू आहे.
न दोन महिने झाले.
दोन महिने.
हम्म.
दोन महिन्याचा हा जो ऊस तुम्हाला भेटलाय आता, आणि दोन महिन्यामध्ये जे भेटला ऊस, ह्याच्यामध्ये काय वाटतं थोडंसं मला सांगा.
हां, नाही फरक आहे की अर्ध्या एक टनाचा फरक पडतोय.
बर, काय बोलता?
गाडी माग गाडी
गाडी घरी
गाडी गणेश अर्ध्या टनाचा,
गेली. हा,
अर्ध्या रानाच्या पुढं
म्हणजे रेग्युलर आता तुमच्या आता हे पाठीमागे जर बघितलं तुमच्या, तर ही तुमची गाडी तुम्ही चालू आहे बरोबर, तुमच्या तोडणी चालू आहे.
अर्ध्या टनाचा फरक. हम्म. हम्म. हां,
ही गाडी सरासरी तुमची किती टन जाते म्हणजे लोकांमध्ये जर तुम्ही तोडली तर?
ते पावणे तीन, अडीच, सत्तावीसशे समजा.
अडीच टन, सत्तावीसशे.
हां,
आणि आता जी तुमचे जाते ते किती जाते
हे जाते साडेतीन, तेहतीसशे, चौतीसशे असे.
असं, म्हणजे सरासरी अर्ध्या टनाचा फरक
अर्ध्या टन, अर्ध्या टन
पाच सहाशे
पडतोय
गाडी माग
सातशे किलोचा फरक पडतो.
गाडी माग.
हा,
गाडी
म्हणजे गाडी माग जरी तुमचा एवढा फरक पडत असेल म्हणजे अर्ध्या टनाचा, तर रोजच्या गाड्या किती चालल्या तुमच्या ह्या ह्याच्यामध्ये?
पाच सहा सहा सहा
पाच सहा गाड्या समजा.
सहा.
सहा गाड्या, म्हणजे सर अडीच ते तीन टनाचा फरक पडतोय सर.
हम्म. हम्म.
म्हणजे डेली जरी तीन टन म्हटले सर, तर मला हे वैशिष्ट्य विचारे सर, वाघमोडे सर, तीन टना मागं फरक पडण्याचं काय कारण, काय तुम्ही असं वेगळं वैशिष्ट्य याच्यामध्ये करा?
Soil charger technology वापरली आपण सगळं सेंद्रिय मटेरियल सगळं, रूट नोटरी हे सगळं मी बेसल करून टाकलेलं आहे सगळं.
बर, याच्यामध्ये म्हणजे साधारण कृषी अमृत किती टाकलं टोटली?
हो, तीस बॅगा गेल्या तीन वेळा, दहा दहा वेळा, दहा दहा बॅगा एकदा,
म्हणजे म्हणजे रेगला दहा, बुजटेल दहा, बांधील दहा, आणि त्याच्यामध्ये सहाशे ग्रॅमचे तीन पॅकेट टाकले.
गळ बांधलेलं दहा, बांधलेला दहा. हां, तीन तीन पॅकेट, रूट तीन, नोटरी तीन, हेल्थ पेस्ट तीन हे आणि मायक्रो चार्जर एक शो,
हा, तीन तीन एकशे असं तुम्ही तिन्ही वेळेस टाकलं.
तिन्ही वेळेस
गेलं. आता ऊस क्षेत्र जर पाहिलं गेलं तर आता परवडत नाही म्हणतात, म्हणजे तोडण्यावाल्याला परवडत नाही कारण वजन नाही मारत, आणि दुसरी गोष्ट मालकाला परवडत नाही कारण वजन जात नाही.
हा,
तुम्ही आता स्वतः नेताय ऊस, त्याच्यामध्ये काय वाटतं आता तुमचा स्वतःचा अनुभव काय?
बरोबर.
आम्हाला रोज पाचशे सहाशे किलो फरक पडतो ना, उलट चांगला वाटतं रे.
त्यांना पैसे वाढून भेटत ना. फायदा पडतो ना.
पैसे वाढून भेटते ते,
हां,
त्यांना टनावर पैसे.
म्हणजे तेवढीच गाडी भरली तर तीन टन, आणि ती एवढीच गाडी इथं भरली तर साडेतीन टन,
हम्म.
हा
इतका फरक.
सातशे किलोचा फरक पडतोय.
सातशे किलोचा कधी कधी फरक पडतो. म्हणजे सत्तावीसशे कधी भरती, सव्वीसशे कधी बसती लोकांची.
हा.
हम्म.
आणि इथं पाहिले तर तुमचा एवढा टनेज भरतोय. आता खाली जर पाहिलं गेलं तर सर, आता ही जो ऊस पाहिला तुम्ही, आता ह्या सगळा ऊस बघितला का?
पेरा बघा.
याला बघा,
आता याचा पेरा जर पाहिला आपण, आता इथं ह्याचा पेरा पाहिला आता तर हा पेरा जर पाहिला सर आता, तर ह्या पेरा म्हणजे दोन कांडीतलं जे अंतर आहे सर, आता इथं इथं दोन कांडीमधलं जे अंतर आहे, हे अंतर जर मोजा गेलो सर, प्रत्येक कांडीमध्ये समान अंतर आहे.
तीन साडेतीनशे ऊस हो आहे की बघा की
प्रत्येक कांडीमध्ये जसं वर जाईल समान अंतर आहे.
हा, स- समान
म्हणजे बरेच वेळा काय होतं, खाली जे अंतर असतं ती अंतर वरती नाही येत, ते कमी कमी होत जातं.
नाही नाही
कमी कमी.
पण तुम्ही इथं जर पाहिलं, प्रत्येक अंतर जर पाहिलं एक समान अंतर आहे.
एक समान अंतर आहे सगळं.
तुम्ही वरच्या शेंड्याला जरी पाहिला एक साईज आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे का नाही?
आणि एक साईज एक साईज बघा की, एक साईज आहे.
म्हणजे तुम्ही ऊस पण खाताय
गोड लागते सर,
हा,
हा,
लय गोड लागते.
खायला गोडी ज्यादा आहे.
काय आहे सध्या गुढी
गोड साखर चालली
गोडे, हा.
साखर जास्त आहे.
माझा सारखं लागतंय, खाऊन बघा तुम्ही.
रिकोरे ज्यादा आहे ह्याला.
रिकव्हरी जात आहे.
हम्म.
तुम्ही मग असे म्हणतो सर, राम सर असे सांगत होते की जर तुम्ही कृषामृत वापरलं, हा हा
सरांनी ते त्यावेळेस ते तिथं म्हणले होते ऑफिसमध्ये गेलो आम्ही ऊस घेऊन गेलो संदीप सर, मी वैदिक वापरा तुम्ही, माझासारखा ऊस लागेल. आणि त्यांचा शब्द आज खरा झाला, खरा झाला,
खरा झालाय. म्हणजे राम सर जे सांगतात हे शंभर टक्के खरं आहे.
शंभर टक्के खरं आहे.
बरेच लोक म्हणतात नाही राम सर खोटं बोलतात, इमोशनल करतात, असे बरेच लोक म्हणतात त्याच्यामध्ये.
नाही नाही, त्यांनी त्यावेळेस शब्द दोन वर्षापूर्वी दिलता, आज ती साक्षात खरं झाला, सत्य झालं.
हा हा आणि ते सत्य झालं. म्हणजे चुकीचं काहीच नाहीये, हे सत्य आहे.
आहे आहे.
ते ऐक
गोड कशी आहे साखर कशी गोड आहे,
हा, साखरेपेक्षा बी गोड आहे.
नाही सर, हे सत्य आहे, पण ऐकणाऱ्याला ते खोटं का वाटू लागले? त्यांनी त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधी पाहिलंच नाही ना ही गोष्ट, आणि कधी त्यांनी अनुभव घेतलाच नाही.
अनुभव असा घेतला नसेल त्यांनी.
काय म्हणायचं, आता तुम्ही हे सगळं पाहताय, तुम्ही स्वतः दारी धरताय, सगळं पाहताय, काय वाटतं आता हे सगळं ऊस पाहून काय वाटतं तुम्हाला?
हं. समजा
घ्या ना वाटर चोल.
चांगलं टनेज आलं फरक म्हणजे ही मटेरियल वापरतोय त्यापासून चांगला फरक पडला.
हा, परत चांगला फरक आहे त्याच्यामध्ये.
हं.
आता हा जो ऊस आहे सर, मगाशी आपण मोजला, तो किती किलो बसला होता आपला?
हा तीन सातशे पन्नास.
तीन सातशे पन्नास, म्हणजे साडेतीन सदतीसशे एवढा हा ऊस भरतोय एक ऊस.
हम्म. हो, एक ऊस सर, एक ऊस वजन केले
आता हे क्षेत्र किती ज्याला तुम्ही वापरले ते
ते आहे तीस एकर क्षेत्र आहे सगळं आपण टोटल.
टोटली? पण आता जो ऊस चाललाय तो साडेतीन एकर का तीन एकर क्षेत्र आहे?
हा तीन एकराच प्लॉट पडलेला आहे.
हा तीन एकराचा प्लॉट आहे.
हा
तीन एकरामध्ये तुम्हाला काय वाटतंय, काय ॲव्हरेज बसलं गेल्या वेळेस आणि ह्या वेळेस किती ॲव्हरेज बसलं?
नव्वद टनाचा आवरेज बसेल
सरळ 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 एकदम.
सरळ एकदम.
हा,
कालच्या पावत्या आल्यात ना, कालच्या ह्याच्यात नऊ.
काल त्याच्यामध्ये काय आहे त्याच्यामध्ये
तीन किती टन आले कालचे सगळ्या?
तीन साडेतीन बत्तीसशे
चालेल.
पाच
बत्तीसशे
तेहतीसशे.
हा, काल पाच
पस्तीसशे सदतीसशे अशा रेंज मध्ये आलंय.
हा म्हणजे पंधरा पाच गाड्यात पंधरा टन जायचा, ते
गाड्या
हा,
सोळा साडे सोळा टन ऊस गेला.
हा.
साडे सोळा टन ऊस गेला. म्हणजे मला म्हणायचं की जर आपण केमिकल वापरत असतो याच्यामध्ये सर, तर केमिकल जर वापरत असतो तर एवढा ऊस गेला असता का?
हो, अडीच टनाचा फरक पडला. नाही, वजन हाणत नाही, मस्त वाढतंय लय, पण वजन तेवढं केमिकल येत नाही.
हा, म्हणजे आतमध्ये जे सगळ्यात पोकाळ म्हणतो आपण,
ह्याच्यावर पूर्ण भरीव आहे, कुठली कांडी कापा तुम्ही पूर्ण भरीवच आहे.
पूर्ण भरीव आहे
पूर्ण
तोडून बघा
त्याच्यामध्ये.
भरीव.
कसं आहे.
आपण एक कांडी कापून बघूया.
बघू
आता समजा हा आहे, बरोबर आहे का नाही?
हा कोयता आहे.
बघा कोयता
आता हा समजा ऊस आहे तुमचा, बरोबर आहे.
छाटा की
आता इथं छाटून बघूया आपण त्यामध्ये.
छाटा तुम्ही बघा तुम्ही.
आता हा ऊस बघूया बरं का. आता हे जवळून दाखवा.
अरे हो बघा,
आता ही जी सगळ्यात महत्वाचं काय
दशी नाही अजिबात.
पूर्ण दक्षिण आहे
याचे दशी. आता ही जी क्वालिटी बघताय तुम्ही, कुठंच दशी नाही.
हा हा, तशी पडत नाही जरा.
म्हणजे आश्चर्य आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा बघा कुठं, आणि रस्ता एक थेंब नाही गायला सर.
नाही नाही,
नाही नाही,
विशेष काय याच्यामध्ये एकही थेंब याच्यामध्ये गायलेला नाही, एकदम घट्ट आहे.
पूर्ण असं गट्ट आहे सर.
आणि तुम्ही जे वजन पाहणार आहे,
इथं बघू
वेट
हा वजन बाबा काय वाटतं वजन?
वजन आहे.
वजन चांगलं.
म्हणजे साडेतीन किलो जर हा भरत असेल सर, एवढं जर टनी जात असेल, लोक म्हणतात ऊस परवडत नाही.
शहाऐंशी शहाऐंशी ऊस साठ पासष्ट टनाच्या पुढे जात नाही सर.
बर,
किती चांगला ना खाऊ,
नाही जात.
नाही का?
एवढं वजन येत नाही. पण हे नव्वद टनाचं मलाच आश्चर्य वाटते, एवढं पुढे नव्वद टनापर्यंत जायला नाही.
हा एवढा पडतोय मुकदम. आज जे तुम्ही ऊस तोडताय सरासरी काय ॲव्हरेज भेटते लोकांना?
हे साठ पासष्ट.
एवढंच.
हम्म.
हा नव्वद टन ऊस जाणार आहे आज, वर जाईल याच्यामध्ये.
वर जाईल, नव्वदच्या वर जाईल.
हा
शंभर जायला पाहिजे, शंभर
हा.
सहज शंभर जायला पाहिजे.
कधी
अजून ऊस सर बाकी आहे, बघितला ना?
शंभर जातो.
अजून एकरा अजून एकर तुटलं नाही, ह्या खांबाची वर एक धड आहे
म्हणजे तुम्हाला सुद्धा आनंद वाटतोय तोडायला.
हा, मग
लोकांच्या तीन एकर तोडून जे ऊस जाणार आहे, एकराच गेलं तर काय अडचण आहे?
माझ्या.
काय अडचण नाही.
मध्ये ही जी मुळी आहे ही
हा, तीस ते पस्तीस किलो वगैरे भरते बोळीची.
चाळीस
एक चाळीस किलो,
चाळीस किलो
चाळीस.
पस्तीस चाळीस किलो, मग एवढं वजन वाहून सुद्धा तुम्ही आनंदित आहे. हा म्हणजे ऊस तोडायला आनंद आहे, वजन आहे.
ऊस तोडलाय किती टाइम?
हा
अडीच अडीच तास ऊस तोडलाय.
बर,
अडीच तासात माल होतो.
अडीच तासात माल होतो, तीन तास गाडीला बडा भरायला लागते.
काय बोलता?
हा
फक्त म्हणजे अडीच तासात गाडी भरते.
हा, साडेतीन टनाची.
आणि लोकांच्या मध्ये काय प्रॉब्लेम आहे? किती जातो म्हणजे वेळ किती जातो?
नाही, एव- एवढाच जर समजा टाइम तोडला तर अडीच ते पावणे तीन एवढाच ऊस.
हा एवढाच, म्हणजे तोडण्यामध्ये सुद्धा अर्धा टनाचा फरक.
अडीच. हा.
तासाला टन.
टाइम कमी लागतोय.
तासाला टन.
नाही नाही
तासाला टन, तासाला
हा
कमी लागतोय टाय थोडा टाइम कमी लागतोय आपल्याला.
टन.
सगळ्यात महत्वाचं, कारण माल निघतोय ना.
हा, आणि कमी.
माल भरपूर नाही.
आता ह्याच्यामध्ये किती तो तुमचे तुकडे होते? साधारण दोन तुकडे होते.
सरळ असला तर सलंग काढतो, वाकडा असला तर दोन तुकडे होते.
हा दोन तुकडे सरळ सरळ होतात आहे.
दोन दोन
आता
तरी वर हल्लाय.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. पुढे पण कांड्या येत्या एकतीस
हम्म.
एकतीस बत्तीस कांडे,
आणि बत्तीस कांड्या येत्या, म्हणजे
पस्तीस कांडे धरायचे.
पस्तीस कांडे जरा सरासरी.
पस्तीस कांडी एवढं जातोय.
तरी वर हल्लाय.
आणि असंच नाही तुम्ही एका ऊसाचं, आता तुम्ही असंच नाही की एक ऊस दाखवतो म्हणून, तुम्ही हाता मुळी पडली इथं, मी तुम्हाला दाखवतो.
साडेतीन किलो वजन येते एका ऊसाचं, एका ऊसाचं. हा
प्रत्येक कांडीतलं अंतर बघा, प्रत्येक कांडीतलं हे बघा, प्रत्येक कांडीतलं अंतर
एक सारखं आहे.
ह्याचा ह्याचा बाबा
ह्याचं बघा, ह्याची
लांब आहे, लांब.
मोबाईल
बघा. आता ही ही आहे बघा. आता हा ऊस जर मी उंच
शेवटपर्यंत बघा सर जाडे.
तरी शेंडा तोडलेला तो
केला सर, हा आता हा का मी ऊस जर वर उंच केला म्हणजे अजून ह्याची कांडी उडवलेत बरं का तुम्ही.
सोडलेला आहे.
आवडलं.
हा
आवरला शांडा उडवलेला आहे.
ते आता काय काट्या पडल्या.
आता तुम्ही तो तो उचला की तो आता जो ऊस आहे ना तो पण उचला ना वरती. आता हा उचलून वर बघा त्याच्यामध्ये. आता बघा, म्हणजे कोणताही ऊस घेतला आपण तर त्या ऊसाची
शेवटपर्यंत जाडे बघा.
एकसारखं एकसारखं आहे,
जाडी आणि एकसारखी, हा आणि वजन आहे सगळ्यात महत्वाचं, एकदम वजन आहे.
सगळ्यात वेट आहे.
म्हणजे हा कमीत कमी माझा अंदाज आहे तीन सहज सहज जाणार,
साडेतीनच्या आसपास, साडेतीन किलोच्या आसपास हा जातो
साडेतीन किलो बस.
सहज जाणार त्याच्यामध्ये.
एक ऊस.
आता जे लोक म्हणतात की बाबा ऊस परवडत नाही, तोडणारे म्हणते ऊस तोडायला परवडत नाही, बरोबर आहे का नाही? तुम्हाला काय वाटतं, असा ऊस जर दिला शेतकऱ्यांना तर परवडेल का?
माल बी होते हो.
हा, परवडणार ना.
हा
परवडला
हा, माल आम्हाला जेवढा टाइम लागायचा त्याच्यापेक्षा टाइम बी कमी लागतोय, माल जादा
हा
बा बारा साडेबारा गाड्या घेऊन जातात
जातोय. हा
बारा साडेबाराला गाड्या घेऊन जातात, नाहीतर असं तुम्हाला एक दीड तास जास्त लागतो.
हा.
हा, एक दीड
आणि समजा सर ह्या भागामध्ये जर परिस्थिती पाहिली तर भरपूर लोक केमिकलवर विश्वास, आणि आता जर पाहिलं आपण सगळ्यात महत्वाचं, तुम्ही केमिकलच्या विरोधात जाऊन हा शेती करताय, पण शेती करण्यामध्ये तुम्ही एक सातत्य ठेवले.
हाय हाय
गेल्या तीन वर्षापासून ही शेती करताय आणि तिन्ही वर्षापासून तुम्ही तीस एकराला वापरताय, म्हणजे जसा एक पथक घ्यावं तसं तुम्ही हा ऊस आतापर्यंत आणलाय.
कंपल्सरी वापरतोय तीस अकराला. हो.
म्हणजे जाळी म्हणजे बांबू कसा असतो, बांबू
ऊस गहू कुठलं पीक घ्या. हा
हा, बांबू टाईप ऊस आहे.
बांबू टाईप ऊस आहे
वाळा टाईप
बांबू टाईप ऊस आहे.
एकदम ह्याच्यामध्ये.
हो.
काय वाटतं सर, इथले जे शेतकरी आहेत, ते शेतकऱ्यांना अजून बी विश्वास नाही एवढा ऊस निघू शकतो?
तिसरं वर्ष, तिसरं पीक आहे.
हा,
कंपल्सरी नव्वद शंभर नव्वद शंभर निघते.
का बरं? लोक तर पहिल्या दुसऱ्या वर्षी काय काय लोक वापरायला सोडून देतात, म्हणजे वापरतात थोडं.
सेटिंग झाली.
आता तुम्ही तर तीन तीन वर्ष झालं वापरताय, काय कारण तीन वर्ष वापरण्याचे?
हो, तीन वर्ष झालं. का हो सर? तीन वर्ष नाही आहे जमीन भुसभुशीत रिझल्ट आहे तसं,
रिझल्ट आहे. हा, येऊ का?
असं आहे ना, म्हणजे प्रत्येक वर्षी तुमचं काय म्हणणं आहे भाऊ, ॲव्हरेज वाढतंय वाढत नाही, काय भानगड आहे त्याच्यामध्ये?
ताकद आहे. वाढते. नाही नाही वाढतंय.
बियाणं बदल केलं ना.
हा, पण कुठलीही व्हरायटी लावा पण पोषण एकसारखं देतात ना,
वा वाढतंय. गेल्या वर्षी आठ आठ गेल्या वर्षी आठ
शंभरचं गेल्या वर्षी
हो,
शंभर चावलं बसलो होतो,
बसलं आठ हजार.
शंभर टन.
आठ हजार पाच.
दीड
असं आहे ना?
हा,
एकरात दीडशे टन.
म्हणजे दीड एकरामध्ये म्हणजे
एकशे बावन्न टन ऊस गेला दीड एकरात. दीड एकरामध्ये
आणि कोणाला विश्वास नसला तर स्वतः येऊन बघून जाऊ शकता, असं नाही की
स्वतः येऊन बघून जाऊन. हा, सगळं येऊन
याच्यामध्ये
हा चालू आहे प्लॉट आता.
बघा, हे प्लॉट बघा सगळं बघा मग.
आता तुम्ही वरून पे स्प्रे दिलेत वाटतं,
हो, तीन दोन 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 दोन
हो, क्रॉप फ्रूटचं तीन स्प्रे दिले.
दोन का तीन?
एक ह्यानी ड्रोननी दिलता.
अच्छा, एक ड्रोननी दिले तर दोन हाताने
ह्याला तीन
दोन हजार.
दिले होते,
झाले.
हा, ह्याला तीन झाले.
तीन झाले होते.
हा
म्हणजे साधारण फ्रूटचा, क्रॉपचा आणि सॉइलचा असं मिक्स करून तुम्ही फवारणी देताय, बरोबर आहे ना?
हो, बुस्ट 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 बुस्ट.
त्याच्यामध्ये तर सगळ्यात महत्वाचं असं आहे, आता इथं मुळे पण उचलतात, काय वाटतं वजन कसं आहे?
हा, ती शूटिंग घ्या.
हा, किती वजन काय वाटतं, किती मुळी भरणी?
त्याला चाळीस किलोच्या पुढेच आहे. चाळीस चाळीस पंचेचाळीस किलो.
चाळीस किलो. काय वाटतंय गाडी किती आहे आजची वजन?
साडेतीन टन येईल ना.
साडेतीन टन.
कालची किती आली?
क्या बात आहे.
चालची आली साडेतीन टन.
हा ना, म्हणजे एक माणूस सहजासहजी लवकर उचलू शकत नाही.
नाही नाही,
क्या बात, क्या बात, very good very good very good.
वजन आहे सर तर.
सगळ्यात महत्वाचं वजन पाहताय तुम्ही, काय वाटतंय?
ज्याला सर विश्वास नाही ना त्यांनी स्वतः येऊन
हम्म
प्लॉट बघा सगळं,
प्लॉट बघा.
हा
मग बघा.
प्लॉट रोड टच प्लॉट आहे, बेल बेलवाडी स्टँडच्या
हा
गेलो स्टँड
पाठीमागं.
हा
कधीही कॉन्टॅक्ट करा. वाघमोडे सरांचा नंबर आता ऑलरेडी व्हिडिओमध्ये पडेलच.
बर बर
कोणालाही ऊस बघा, इथं तीस चाळीस एकर ऊस त्याच्यावर म्हणजे पूर्ण वैदिकवर
पूर्ण वैदिक वापर केलेला आहे
वैदिक वर ऊस आहे
आहे ऊस
आपण. हा,
त्याच्यामध्ये, अगदी बरोबर.
केलेला आहे.
गहू बी केलेला आहे आता चार पाच एकर.
आता याच्यामध्ये
हा,
हा
मग तुम्ही वेगवेगळे ह्याच्यावरून प्रयोग बी करताय.
हा,
ओके,
आणि ज्यावेळेस म्हणजे विश्वास स्वतःहून बघताय, जे पन्नास टन तुम्ही जे पाच अकरा दोन अकरा करणार ना, करून बघा,
अर्ध्याच एकराला करून बघा. तुम्हाला जर अनुभव आला तर वापरा, नाही तर वापरू नका.
अगदी बरोबर.
हा, खात्री घ्या.
म्हणजे खात्री घ्या.
खात्री
आणि सॉइल चार्जर किती गेला असेल खालून?
तीन चार वेळा गेली.
तीन चार वेळा, म्हणजे साधारण किती किती लिटर गेलं?
हा, दोन दोन लिटर गेले इकडे.
दोन दोन लिटर तुम्ही पाच सहा वेळा दिले. आणि कृषामृत तीस किलो, तीस
हम्म हम्म
तीच बॅग आहे.
बॅगा कृषामृत आणि आर एन पी एच ची तीन तीन पाकिट एक टोटल याच्यामध्ये.
तीस बॅगा, तीस बॅग. हा, तीन तीन पाकिट एका एका वेळेस नऊ नऊ पाकिट झाली म्हणजे टोटल. हा.
हां Thank you.
ओके, खूप खूप धन्यवाद. Thank you.